मुंबई Pune महामार्गावर टेम्पोची ट्रकला धडक बसली आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी आहे. मुंबई Pune महामार्गावर टेम्पोची ट्रकला धडक बसलेली आहे. यामध्ये या धडकेमध्ये, या अपघातामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे तर एक जण जखमी आहे. मुंबई Pune महामार्गावर अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला, एक जण जखमी आहे. जखमीवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत फोनलाईन जोडलेले आहेत. अजेश, मुंबई Pune महामार्गावर टेम्पोची ट्रकला धडक बसली, यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. काय अधिकची माहिती?
निश्चितच नीलम, मुंबई Pune एक्सप्रेसवर मुंबई लेनवर कोंबड्या वाहून नेणाऱ्या ट्रकने साखर वाहून नेणाऱ्या टेम्पोला जो आहे तो पाठीमागून धडक दिली आणि यामध्ये टेम्पोने जे आहे तो पेट घेतला आणि त्यामध्ये एकाचा जो आहे होरपळून जो आहे मृत्यू झाला, तर एक जण जो आहे तो जखमी आहे. जखमींना MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यानंतर जी वाहतूक आहे ती मात्र मुंबई Pune एक्सप्रेसवेची सुरुलत आहे. मुंबई लेनवर हा अपघात झाला होता. नीलम.
अजेश, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.